अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. स्वामी भक्त हो, आज आपल्यासाठी विशेष माहिती घेऊन आली आहे. ती माहिती अशी आहे की श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड संचलित श्री समर्थ विद्यापीठ सातारा. श्री समर्थ विद्यापीठ सातारा श्री ग्रंथराज दासबोध आणि श्री समर्थांच्या समग्र वाङ्मयावर आधारित चार परीक्षा घेतं. तशा अजूनही आहेत, पण ह्या चार परीक्षा प्रमुख आहेत आणि ह्या चारही परीक्षांसाठी प्रवेश प्रक्रिया जून ते ऑगस्ट दरम्यान असते. आता ही प्रवेश प्रक्रिया ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहे. परीक्षांचे प्रवेश आता सुरू झालेले आहे. तेव्हा ज्यांना समर्थांचं समग्र वाङ्मय जाणून घ्यायचं असेल किंवा समर्थांचा ग्रंथराज दासबोध जाणून घ्यायचा असेल, अभ्यास करायचा असेल, श्री समर्थ म्हणतात अभ्यासे प्रगट व्हावे, तेव्हा सगळ्या श्री समर्थ भक्तांना मी आवाहन करते की आपण जरूर ह्या परीक्षा द्याव्यात आणि त्यातनं मिळणारा परमानंद घ्यावा. ह्या परीक्षांच्या माध्यमातनं आपल्याला समर्थांच्या अगदी जवळ जायला मिळतं असं आपल्याला मला अगदी आनंदाने सांगावंसं वाटतं, कारण की हा सगळा अनुभव मी घेतलेला आहे. ह्या ज्या चार परीक्षा आहेत त्यातली पहिली परीक्षा आहे श्री समर्थबोध, त्यानंतर साधक असते आणि प्राज्ञ आणि श्री मनोबोध विशारद परीक्षा, अशा ह्या चार परीक्षा आहेत. आणि सांगायला आनंद होतो की मी हा अनुभव घेतला आहे, कारण की ह्या चारही परीक्षा विशेष श्रेणीमध्ये श्री समर्थांच्या कृपेने मी उत्तीर्ण झालेली आहे आणि दोन हजार एकोणीसपासून ह्या सर्व परीक्षांसाठी मार्गदर्शक म्हणून कार्य करत आहे आणि माझ्या हातनं ही छोटीशी समर्थांची सेवा घडत आहे. तेव्हा आपल्या सगळ्या साधकांना मी आव्हान करते की आपण सर्वांनी ह्या परीक्षांची माहिती घ्यावी आणि जे आपले परिचित असतील त्यांनाही द्यावी, कमेंटमध्ये तसं कळवावं आणि ह्या परीक्षांची जी सगळे डिटेल्स आहेत ते पण आम्ही आपल्याला देणार आहोत. आणि आता श्री समर्थ विद्यापीठाविषयी आणि या परीक्षांविषयी अधिक माहिती आपण या विद्यापीठाच्या उपकुलसचिव प्राची भिडे यांच्याकडून आता आपण घेऊया.
जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
श्री समर्थ विद्यापीठ सातारा, श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या ट्रस्टचा एक प्रधान उपक्रम. श्री समर्थ रामदास स्वामींसारखा एखादाच संत ज्यांनी मरगळलेल्या आणि स्वाभिमान हरवलेल्या समाजाला जाग आणली. त्याही पुढे जाऊन प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी मनुष्य आपल्या एका आयुष्यात उत्कृष्टपणे निभावू शकतो हे विचार समर्थांनी आपल्या लेखनातून मांडले. त्यांनी रचलेले मनाचे श्लोक आज घराघरात पोचले आहेत आणि त्यांचा दासबोध म्हणजे तर ग्रंथराज. माणूस जन्माला आल्यानंतर कसं जगावं याचं अत्यंत सुस्पष्ट असं मार्गदर्शन समर्थांनी यामध्ये केलेलं आहे. श्री समर्थांचे हे विचार एकूणच समाजाची अस्मिता जागे ठेवणारे आणि चैतन्यमय जीवनासाठी ऊर्जा देणारे आहेत. हे विचार समाजात अधिकाधिक दूर आणि खोलवर रुजले पाहिजेत या विचारांनी प्रेरित झालेले समर्थ भक्त एकोणीसशे पंच्याऐंशी साली एकत्र आले आणि शिवथरघळीमध्ये हे कार्यकर्ते एकत्र येऊन त्यांनी समाज प्रबोधनाचं कार्य करायचं असं ठरवलं. आषाढ शुद्ध एकादशी इसवी सन एकोणीसशे शहाऐंशी या दिवशी त्यांनी शिवथरघळीमध्ये श्री समर्थ विद्यापीठाची मुहूर्तमेढ रोवली आणि मोठ्या जोमाने कार्याला सुरुवात केली. भारतीय संस्कृतीचे उपासक या विद्यापीठातून तयार व्हावेत या उद्देशाने अभ्यासक्रमाची आखणी केली गेली. भारतीय तत्त्वज्ञानाची ओळख, मनाचा यथार्थ विकास, हिंदू संस्कृती, संस्कार, धर्म याबद्दल जिज्ञासा निर्माण होणं, सदाचार संपन्न कर्मयोगी तथा कार्यकर्ते तयार करणं अशी उद्दिष्ट ठेवून हा अभ्यासक्रम आखला होता. उत्कट भव्य तेची घ्यावे, मिळमिळीत अवघे टाकावे अशा प्रेरणेने ही माणसं एकत्र आली होती आणि विद्यापीठाचं कार्य आता नगर, अकोला, हैदराबाद, अमरावती, नागपूर, वर्धा अशा ठिकाणी सुरू झालं. शिवथरघळीचं भौगोलिक स्थान लक्षात घेता विद्यापीठाचं कार्य करायला आता अडचणी येऊ लागल्या. त्यामुळे विद्यापीठाचं कार्यालय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली कोल्हापूरला हलवलं. त्यानंतर इसवी सन वीसशे बाराच्या जुलै महिन्यामध्ये विद्यापीठाचं कामकाज सातारा येथून करण्याचा निर्णय झाला. समर्थ सदन या साताऱ्यातील वास्तूमध्ये विद्यापीठाचं कार्यालय आलं. सेवाभावी वृत्तीने काम करणारे लोक एकत्र आले आणि विदर्भ, मराठवाडा, गोवा, कर्नाटक, हैदराबाद, महाराष्ट्र इत्यादी ठिकाणी दासबोध मंडळे स्थापन होऊन कार्याचा प्रसार होऊ लागला. इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावेरी. एकोणीसशे पंच्याऐंशी साली शिवथरघळीत लावलेलं हे विद्यापीठाचं रोपटं सर्व समर्थ भक्तांनी मोठ्या श्रद्धेने, प्रेमाने, आस्थेने जोपासलं आणि समर्थ विचारांचा प्रचार आणि प्रसार हे एकमेव ध्येय उराशी बाळगून सर्वांनी उत्कटतेने कार्य केलं आणि ते आजही करत आहेत. त्याचंच रूप आज आपण विद्यापीठामध्ये पाहत आहोत.
श्री समर्थ विद्यापीठ श्री समर्थ सेवा मंडळाचा एक प्रधान शैक्षणिक उपक्रम. राष्ट्राचं पुनरुत्थान घडवून आणायचं असेल तर मन आणि मनगट यात जबरदस्त ताकद असलेले जाणते कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत. राष्ट्राचं किंवा समाजाचं उत्थान किंवा पतन का होतं याचं अचूक ज्ञान श्री समर्थांना होतं. व्यक्ती आणि समाज बांधणीसाठी त्यांनी सांगितलेले विचार हे व्यावहारिक तथा पारमार्थिक जाणतेपणावर आधारलेले आहेत आणि हे त्यांचे विचार आजही सर्वांना मार्गदर्शक आहेत. याच सत्यदर्शी विचारांचा प्रचार आणि प्रसार हे मुख्य ध्येय समोर ठेवून श्री समर्थ विद्यापीठ आज कार्यरत आहे. आदरणीय समर्थ भक्त श्री योगेश बुवा पुरोहित रामदासी समर्थ सेवा मंडळाचे कार्यवाह यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठ कार्य करत आहे. शिवथरघळीत एकोणीसशे पंच्याऐंशी साली लावलेलं हे बीज त्याचा आज मोठा वृक्ष झाला आहे आणि कालपरत्वे तो आणखीन विशाल आणि डौलदार होईल यात शंका नाही. आज मितीला कनिष्ठ गटामध्ये म्हणजे शालेय विद्यार्थी गटामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गोवा या भागातून साधारण बारा ते तेरा हजार विद्यार्थी भाग घेतात. वरिष्ठ गटामध्ये चार परीक्षा आहेत: समर्थबोध, साधक, प्राज्ञ आणि मनोबोध. या चार परीक्षांमध्ये मिळून साधारण आठशे ते हजार प्रौढांचा सहभाग असतो. प्राज्ञ परीक्षेसाठी समर्थ साहित्याचा विस्ताराने अभ्यास आहे. तसेच मनोबोध ही मनाच्या श्लोकांवर आधारित अशी परीक्षा आहे. प्राज्ञ आणि मनोबोध या दोन परीक्षेतील उत्कृष्ट अभ्यासार्थींना श्री योगीराज कल्याणस्वामी पुरस्कार देण्यात येतो. दरवर्षी सज्जनगडावर मे महिन्यात पदवीदान समारंभ मोठ्या भव्य स्वरूपात आणि उत्साहात केला जातो. यावेळी अभ्यासार्थींना प्रमाणपत्र दिली जातात. विद्यापीठातर्फे तरुणांसाठी ऑनलाईन अभ्यासक्रम तसेच शालेय मुलांसाठी ऑनलाईन परीक्षा घेण्याबाबत विद्यापीठ आज प्रयत्नशील आहे. श्री समर्थांच्या विचारांचा अभ्यास आणि चिंतन घडल्यानेच समाजमनाचे उन्नयन होईल आणि सशक्त राष्ट्रनिर्मिती घडण्यास मदत होईल. म्हणूनच श्री समर्थ विद्यापीठाचे हे उपक्रम गेली अडतीस ते एकोणचाळीस वर्ष आजही सुरू आहेत. जय जय रघुवीर समर्थ.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.